आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. कथा 12. या कथेचे नाव आहे सुवर्णमय योगी दित्या. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. आता 15व्या शतकाचा उत्तरार्ध सुरू होता. इसवी सन पूर्व 400 वर्षांपूर्वी म्हणजेच आत्तापासून साधारण 2500 वर्षांपूर्वी अस्तित्वात आलेलं पशुपतीनाथांचं मंदिर हे पराशिवाचं अद्भुत असं मंदिर होतं. इसवी सनाच्या 5व्या शतकात म्हणजे साधारण 900 वर्षांनी थोडी पडझड झालेल्या त्या अभूतपूर्व मंदिराचं पुनरुज्जीवन लिच्छावी राजघराण्याचा राजा प्रचंडदेव यांनी केलं होतं. तिथे वासुकीनाथ, उन्मत्त भैरव, सूर्यनारायण, कीर्तिमुख भैरव, बुध नीलकंठ आणि हनुमानाच्या सान्निध्यात प्रत्यक्ष परमात्मा म्हणजे आपले त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज पाचमुखी पराशिव बनून स्थानापन्न होते. योगीराजांची शिवलिंगातील पाच मुखे म्हणजे सत्यज्योत, वामदेव, तत्पुरुष, अघोर आणि ऊर्ध्वमुख ईशान ही पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचतत्वांची प्रतीकं होती. नेपाळमध्ये बागमती नदीच्या किनाऱ्यावर राहत असलेल्या दित्याला सकाळची घरची कामं आटोपून श्री पशुपतीनाथाच्या दर्शनास रोजच्याप्रमाणे जायचे होते. दित्याला आज मंदिरात पोहोचण्यास उशीर झाला होता. तिने मंदिरात पोहोचून पशुपतीनाथांचं दर्शन घेतलं, फळं आणि फुलं अर्पण केली. मनोभावे प्रार्थना करताना नेहमीप्रमाणेच तिचे डोळे भरून आले होते.
पराशिवाची प्रार्थना करताना, फळं आणि फुलं अर्पण करताना तो पराशिव ते प्रत्यक्ष स्वीकारतो असा तिला भास होत असे. अंतरात असं काही जाणवताच तिचे डोळे भरून येत आणि अश्रूंचा अभिषेक पराशिवावर होत असे. आजही तसंच घडलं. पराशिवाची प्रार्थना करून ती परत निघाली. नित्यनेमानुसार बाहेरच्या प्रांगणात उन्मत्त भैरवाचं मंदिरात दर्शन करतेवेळी तिच्या कानात जणू कोणी बोलल्याप्रमाणे तिला आवाज आला, त्रयोदशीस गोरज मुहूर्तावर माझ्या दर्शनास ये. दित्याला काहीच कळेना की हा आवाज नक्की कोणाचा आहे. कुणीतरी दुसरे कोणाशी बोलत आहे का, का आपल्याला भास होत आहे? या विचारानं तिनं त्या संदेशाकडे लक्षही दिलं नाही. त्रयोदशीला तर अजून 5-6 दिवसांचा अवधी होता. बघू नंतर या विचाराने झपाझप चालत ती घराकडे निघाली. दित्या ही एक धार्मिक गृहिणी होती. नवरा, सासू, सासरे आणि 2 मुले असा हा तिचा संसार होता. तिला देवाची आवड होती, विशेषतः पराशिवाची. दित्या घडलेला प्रसंग विसरून गेली आणि परत आपल्या संसारात मग्न झाली. त्रयोदशीचा दिवस उजाडला. काय कोण जाणे, दित्याला एक अनामिक हुरहुर लागली होती. आपणास काय होत आहे हे तिला काहीच कळत नव्हतं. सकाळपासून तिला काही सुचत नव्हतं. मन बावरलं होतं. अंगावर अचानक शहारे येत होते. मन पराशिवाच्या मंदिराकडे ओढ घेत होतं. खरं तर तिने त्या दिवशी पराशिवाच्या मंदिरात ऐकलेला तो संदेश विसरायचा कडे दुर्लक्ष करायचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला होता. पण इकडे कर्दळी वनात ध्यानस्थ बसलेल्या योगीराजांना माहीत होतं की पराशिवाची भक्ती करणारी दित्या आज त्रयोदशीस त्यांना भेटणार होती, त्यांचा खास आशीर्वाद घेणार होती. आज योगीराजांचा वेश काही औरच होता. सर्वांगास नागाबाबासारखं पूर्ण भस्म फासलेलं होतं. गळ्यात रुद्राक्षांच्या आणि स्फटिकांच्या माळा होत्या. गुडघ्यापर्यंत पोचलेल्या अजानुबाहू हातांच्या दंडांतही रुद्राक्षांच्या माळा बांधलेल्या होत्या. कमरेला कौपीन आणि डोक्यावर जटांचा मोठा बुचडा बांधला होता. हातात चमचमता त्रिशूळ आणि डाव्या हातात कमंडलू धरलेला होता. जवळजवळ 7 फूट उंची असलेले योगीराज पायातील खडावांचा खाडखाड आवाज करत चालू लागले की त्यांच्या कानाच्या पातळ लांब पाळ्या हलायच्या आणि कानातले रुद्राक्ष डोलायचे. आज योगीराज साक्षात पराशिव दिसत होते. कर्दळी वनातून बाहेर पडून योगीराज आता नेपाळमधील काठमांडूच्या जवळ एका तिबेटियन मठात पोहोचले. तिथल्या धर्मगुरूंनी त्यांचं स्वागत करून त्यांना बसण्यास उच्चासन दिले.
तिबेटियन मठातील सर्वच जण त्या तेजपुंज साक्षात शिवस्वरूप दिसणाऱ्या योगीराजांकडे अतीव आदरानं आणि विस्मयानं पाहत होते. त्यांनी योगीराजांचं आदर आणि नम्रतापूर्वक स्वागत केलं. तिबेटियन धर्मगुरूंनी योगीराजांना फळं आणि दूध अर्पण केलं आणि ते ग्रहण करण्याची विनंती केली. धर्मगुरूंनी योगीराजांना विचारलं, महात्मन, आज या बागमतीच्या किनाऱ्यावर आपलं कसं काय येणं झालं? योगीराजही त्यांच्याबरोबर तिबेटियन भाषेत बोलू लागले. मी हिमालयात मेरू पर्वतावर चाललो आहे. तत्पूर्वी इथं पशुपतीच्या एका भक्तावर कृपा होण्याची वेळ आली आहे. ते काम आटोपून आम्हास पुढे निघायचं आहे. संध्याकाळ झाली. गोरज मुहूर्त जवळ आला होता. दित्या खरं तर सकाळीच पशुपतीनाथाच्या मंदिरात जाऊन आली होती. तरीही तिला अचानक आत्ताच्या आत्ता पशुपतीनाथाच्या मंदिरात जावं अशी अनामिक ओढ वाटू लागली. तिनं नवऱ्यास तसं सांगितलं आणि पशुपतीनाथाच्या मंदिराकडे ती जवळजवळ धावतच निघाली. दित्याला आता आपले पाय खूपच झरझर चालत आहेत असं वाटत होतं. आज त्रयोदशी असल्यामुळे मंदिरात भक्त भाविकांची खूपच गर्दी होती. रुद्राभिषेकाच्या मंत्रोच्चारानं आसमंत भारला होता. नेहमीप्रमाणे पशुपतीनाथाचं दर्शन घेऊन दित्या बाहेर उन्मत्त भैरवाच्या दर्शनास निघाली. तेवढ्यात तिथे तिला हातात दंड धरलेला एक 7 ते 8 फूट उंचीचा योगी पुरुष दिसला. त्याच्या सर्वांगातून सोनेरी किरण बाहेर पडत होते. त्या सोनेरी रंगात सभोवताल उजळून निघाला होता. तिचा तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. दित्या भारावल्यासारखी त्या योगी पुरुषाकडे आकर्षित झाली. त्या योगी पुरुषानं आपला दंड उचलून चालायला सुरुवात केली. दित्या जणू कळसूत्री बाहुलीप्रमाणे त्या योग्याच्या पाठोपाठ चालू लागली. तो सुवर्णमय योगी पशुपतीनाथ मंदिराच्या बाहेर पडून तिबेटियन मठाकडे चालू लागला. दित्याही त्याच्या पाठोपाठ चालत होती. सुवर्णयोगी आता तिबेटियन मठात शिरला. आत जावं की नाही या द्विधा मनस्थितीत दित्या होती. ती बाहेरच स्थिर उभी राहिली, पण नकळत एका दैवी शक्तीनं ती आत ओढली गेली. आत जाताच ती भानावर आली. मठाच्या आत योगीराज एका उच्चासनावर बसले होते. त्रिशूळ बाजूलाच रोवलेला होता. सुवर्ण योग्यानं योगीराजांना प्रणिपात केला आणि म्हणाला, महात्मन, मागे 300 वर्षांपूर्वी हिमालयात आपलं दर्शन घडलं होतं. मला आपला आशीर्वाद मिळाला होता. आपल्या आज्ञेनुसार माझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे.
आपल्या कृपेने माझं संपूर्ण शरीर तरल आणि सुवर्णमय झालं आहे. आपल्या आदेशावरून मी इथं पशुपतीनाथाच्या नगरीत हजर झालो आहे. आपण आता मला राहण्याची जागा देणार आहात. आपल्या पुढील आज्ञेची मी वाट पाहत आहे. एवढ्यात दित्या आत येऊन बसली होती. त्या दोघांचं संभाषण ती ऐकत होती. तिचं डोकं जड झालं होतं. ती हात जोडून पशुपतीनाथांची प्रार्थना करत होती. तिच्या चेहऱ्यावर समर्पण भाव होता. डोळे मिटले होते. योगीराज सुवर्णमय योग्यास सांगू लागले, तुझ्या राहण्यासाठी आम्ही एक अत्यंत पुण्यवान व्यक्तीची निवड केली आहे आणि तिलाही इथे बोलावून घेतलं आहे. योगीराजांनी दित्याकडे बोट दाखवून सुवर्णमय योग्यास दित्यामध्ये प्रवेश करण्यास सांगितले. तो योगी हवेतून तरंगत दित्याच्या डोक्यावर आला आणि तिच्या ब्रह्मरंध्रातून तिच्यात शिरून नाहीसा झाला. दित्या एक वेगळ्याच अनुभूतीचा आनंद घेत होती. तिला शरीरभर आनंदाच्या स्पंदन लहरी जाणवत होत्या. तिचं शरीर तरल आणि सुवर्णमय झालं होतं. तिने योगीराजांना नमस्कार केला आणि हे असं काय झालं आहे असं विचारलं. योगीराजांनी तिला सांगितलं, तू हिमालयातील एक योगिनी आहेस. हा सुवर्णमय योगी म्हणजे पूर्वजन्मीची तूच आहेस. काही कारणवश पशुपतीच्या भक्तीच्या इच्छेनं तुझा इथं जन्म झाला आहे. तुझं तप पूर्ण झाल्यामुळे तू एक पवित्र आत्मा आहेस. मीच त्या योग्याला तुझ्या शरीरात प्रवेश करण्यास अनुमती दिली आहे. त्रयोदशीच्या या गोरज मुहूर्तावरच हे साध्य करावयाचे होते, म्हणून मीच उन्मत्त भैरवाकरवी तुला निरोप धाडला होता. आता या जन्मात तू पशुपतीची भक्ती करून नंतर पराशिवात एक होशील. योगीराजांनी घडल्या घटनेचा कार्यकारण भाव समजावून सांगितल्यामुळे दित्याचं मन शांत झालं. तिला आता वेगळ्याच चेतनेची आतून जाणीव होत होती. तिने योगीराजांना प्रणिपात केला आणि तिथून ती आपल्या घरी जाण्यास निघाली. आता घरी जाणारी दित्या ही सुवर्णमय शरीर असलेली योगिनी होती. योगीराजांच्या कृपेनं तिच्यात अपूर्व परिवर्तन घडून आलं होतं. रात्रीचा समय झाला होता. योगीराजांनी फळं आणि दूध ग्रहण केलं. आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलून ते बर्फाच्छादित हिमशिखरांच्या दिशेने मेरू पर्वताकडे चालू लागले.
योगीराजांची लीला अकल्पित सिद्ध करी भक्ताला. योगीराजांची लीला अकल्पित सिद्ध करी भक्ताला. सुवर्णमय योगी दित्या बनूनी पशुपतिनाथ चरणी रमला. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आमचे कथा वाचनाचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, तुमच्या आप्तेष्टांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच आणखी व्हिडिओसाठी प्लीज सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.